सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं व तसेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती मध्यवर्ती समिती संस्थापक अध्यक्ष उत्तम प्रकाश खंदारे साहेब, माजी राज्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सर्व पत्रकार बांधव असतील, पोलीस प्रशासन असेल, महापालिका अधिकारी कर्मचारी, उद्यान प्रमुख अधिकारी कर्मचारी व तसेच संपूर्ण देशवासियांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा देत असताना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी अवघ्या 1.5 दिवसाची शाळा शिकून 35 कादंबऱ्या, 13 लोकनाट्य, 13 कथासंग्रह, 4 प्रवास वर्णन, लोकनाट्य, इतकंच नव्हे तर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी फकीरा कादंबरी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणावर वाहिली. की फकीरा कादंबरी, फकीरा कादंबरी एकच नव्हे तर त्यांचे साहित्याचं पूर्ण साहित्य 27 देशाच्या भाषेमध्ये, 27 देशाच्या भाषेमध्ये रूपांतर झालं. या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मला एक खंत वाटते. मी मगाशी पण बोललो, काल पण बोललो आणि पुढं पण बोलणार आहे वर्षभरामध्ये. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे व तसेच त्यांची 1 ऑगस्ट दिवशी जयंती असते. 1 ऑगस्ट 1920 जन्मदिवस, त्या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर झाली पाहिजे. व तसेच 1 ऑगस्ट ते 4 ऑगस्ट आत्ताच माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे साहेब संस्थापक अध्यक्ष आहेत मध्यवर्ती समितीचे, त्यांनी 3 वर्षे आमदार झालेले आहेत, राज्यमंत्री आहेत, क्रीडामंत्री आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळा समाज बांधव त्यांनी रस्त्यावर आणला. अण्णाभाऊ साठे सांगितला, अण्णाभाऊ साठे मध्यवर्तीची स्थापना केली, अण्णाभाऊ दाखवला, रस्त्यावर आणला. आज त्यांची मिरवणूक आहे. 4 तारखेला 50 ते 55 60 मंडळ मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. काय समाजकंटक अफवा करत आहेत की मिरवणुकीला परवानगी देणार नाहीत, तसं काय नाही. माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ मध्यवर्ती जाऊन CP साहेबाला निवेदन दिलेलं आहे आणि त्यात सांगितलं की साहेब, मंडळं नवीन नाहीत, मंडळं 12 ते 13 वर्षापासून स्थापना करतात. काही मंडळं एक एक वर्षी मिरवणूक काढली, नाही काढली, दुसऱ्या वर्षी कुणाचं घरात दुखापत झाली, कुणाचे वडील वारले, कुणाची आत्या वारली, असं झालेलं आहे. तर मी एक समाजाला सांगू इच्छितो, मंडळं नवीन नाही साहेब, पोलीस प्रशासनाला एक नम्रतेची कळकळीची विनंती आहे की समाज दुबळा आहे. आम्ही कुठल्या शासनाचं तुम्ही दिलेल्या शासनाचं पालन करू. तुमचा जर 10चा टाईम असेल तर 10ला 10 कमी असताना आमचा DJ असेल, पारंपरिक बँड असेल, डोलीबाजा असेल, 10ला 10 कमी असताना संस्थापक अध्यक्ष खंदारे साहेबांच्या नेतृत्वाखाली तो DJ बंद करण्यात येईल, हे मध्यवर्ती समितीच्या वतीनं मी ग्वाही देतो. आणि आज तागायत ज्या वेळेस अण्णाभाऊ साठे मध्यवर्तीची स्थापना झाली तेव्हापासून मागच्या वर्षीपर्यंत कुठल्याच पद्धतीचं गालबोट किंवा कायद्याचं उल्लंघन किंवा पोलिसाची हुज्जत आमचा समाज घातला नाही, घालणार नाही. कारण तसे आदेश आमचे खंदारे साहेब सांगतात आम्हाला, पोलीस प्रशासनाचं सहकार्य करायचं, पोलीस प्रशासनाच्या हुज्जत घालायची नाही, कायद्याचं उल्लंघन करायचे नाही. त्यांनी अगोदर आम्हाला सूचना देत असतात, त्या सूचनेचं तंतोतंत पालन करू आणि 10ला 10 कमी असताना पूर्ण मध्यवर्तीची डॉल्बी असेल, बँड असेल किंवा डोलीबाजी असेल ते बंद होईल. तर साहेब, मी एवढंच सांगू इच्छितो, ज्या त्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून मंडळांना सहकार्य करावं एवढीच विनंती करतो. परत एकदा जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि मी 4 तारखेला भव्य दिव्य मिरवणूक आहे. कुठल्या समाजाचा किंवा भावना नाही दुखवतील, सर्व समाजाला जाती धर्माला सोबत घेऊन हे मिरवणूक खंदारे साहेबांच्या माध्यमातून पार पडणार आहे, एवढंच बोलतो आणि परत एकदा जयंतीच्या शुभेच्छा देतो. क्रांतिकारी जय लहुजी, जय महाराष्ट्र.
एक महत्त्वाचं, त्या दिवशी मध्यवर्ती अध्यक्षांनी CP समोर दोन मुद्दे अत्यंत महत्त्वाचे मांडलेले आहेत, लॉजिकल मांडलेले आहेत, प्रॅक्टिकल मांडलेले आहेत की 4 तारखेला सगळे अधिकृत दारूधंदे किंवा अवैध धंदे, मद्यविक्री सगळी बंद झाली पाहिजे. आणि ते झाली त्याचे परिणाम उद्या तुम्ही एक म्हणणार मिरवणुकीमध्ये दारू पिऊन नाचले, दारू तुम्ही विकायला परवानगी देणार, तुम्ही पोचणार आणि मिरवणुकीमध्ये नाचले म्हणून पुन्हा आरोप करणार, हे असं चालणार नाही. तर ते सगळे धंदे बंद करा, एक त्यांनी त्या दिवशी आवर्जून सांगितलेलं आहे. आणि दुसरा एक मुद्दा तुम्ही लय महत्त्वाचा मांडला, कुठला दारूचा एक मांडला आणि त्या ह्याचा दारूचा मांडला, अजून कुठला मांडला होता? नाही नाही, तिथं शेतीकडे ह्या कायदा सुव्यवस्था तर अशा पद्धतीनं अवैध दारू किंवा त्यांनी वचनसुद्धा दिलेलं आहे CP साहेबांना आम्ही सगळ्यांनी की कुठल्याही परिस्थितीत 10च्या आधी मिरवणूक बंद होईल. आणि DJ, हां त्यांनी सांगितलं DJ, ते DJ नाहीतच, जे स्पीकर आहेत उत्साह येण्यासाठी, मंडळांना तरुणांना उत्साह येण्यासाठी जे स्पीकर लावले जातात त्या मिरवणुकीमध्ये, त्या स्पीकरचा आवाज तुम्ही दिलेल्या शासकीय नियमात सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ते मर्यादित ठेवला जाईल काय. परंतु तुम्हाला सुद्धा त्यांनी विनंती केली त्या पोलीस प्रशासनाला, एकत्रित मंडळाला तो आवाज वाढतो ते जर लक्षात घ्या, मंडळावर शिकू नका. किंवा तुमचं जे ध्वनी प्रेक्षण मोजण्याचं मशीन आहे ते ओपन झालं झालं एकदम 45 डेसिबलवर येतं आणि 75 डेसिबलला जर तुम्ही आवाज बंद करा म्हणता तर मग 35च वाजवायचं का? आणि मग 35च्या पुढे 75च्या पुढे गेलं तुम्ही गुन्हे दाखल करणार का? हे होऊ नये असं खंडू बनसोडे यांनी आवर्जून आपली बैठक झाल्यानंतर उभ्या राहिल्यानंतर त्यांनी CPला मांडलं आहे. हे तर अनेक जण आम्ही सगळे साक्षीदार आहोत. आणि अशा पद्धतीनं CPने सगळ्या गोष्टीला मान्यता दिलेली आहे, कुठल्याही गोष्टीला त्यांनी नकार दिलेला नाही, कारण आणि निकार नव्हताच. पोलीस प्रशासन पॉझिटिव्ह आहे, त्यांना निगेटिव्ह करण्याचं काम काही विकृतीने केलं होतं त्या बैठकीत शांतता कमिटीच्या, ते आम्ही पाक खोडून काढलेलं आहे आणि समाजाच्या चळवळीला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. Thank you.